आपणा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. गेल्या काही महिन्यापासून आपणा सर्वांना काही एक क्षुल्लक अफवेमुळं आपल्या ज्ञानराधाच्या बाबतीत खूप मनस्ताप झाला. आपल्या भावनेलाही खूप ठेस पोहोचली आणि तो जो त्रास झाला आपल्याला, त्याबद्दल मी प्रथमतः आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि माफी मागतो. गेल्या काही महिन्यापासून ज्या काही गोष्टी काही क्षुल्लक अफवेमुळे घडल्या, पण त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपण आमच्यावर जो विश्वास ठेवून व्यवस्थित पद्धतीनं चाललात, त्याबद्दलही आपले खूप खूप आभार. गेल्या काही महिन्यापासून आम्ही पण तन, मन, धन, भूक हरपून खूप काम केलं आणि चांगल्या पद्धतीनं आपल्याला कसा रिझल्ट देता येईल या सिच्युएशनवर येऊन आज आपण थांबलेलो आहोत. आणि तो रिझल्ट, ती सिच्युएशन आज आपल्या हातात आलेली आहे. कारण the Kute group आणि the Kute ग्रुपच्या मधील काही कंपनीज याच्यावर आपण वेगवेगळ्या फंड्स हाऊसेसमधनं लोनच्या माध्यमातनं आणि इक्विटीच्या माध्यमातनं फंड्स उभा केलेले आहेत. मी उभा केलेले म्हणतोय आता, कारण आज आपण त्या स्टेजला आहोत की जिथं इक्विटीचे सँक्शन्स, फंड हाऊसचे सँक्शन्स, त्याचे डॉक्युमेंटरी पार्ट हा पूर्ण कंप्लीट झालेला आहे. आणि तो कंप्लीट करण्यासाठी आपण जो वेळ दिला तो खूप मौल्यवान वेळ होता. त्या वेळेचा सदुपयोग करून आज मी आपणासमोर आलेलो आहे. कारण आपण ज्या पद्धतीनं ज्ञानराधाची उभारणी केली, ही खूप चांगल्या भावनेने केलेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं केलेली आहे. त्यामुळे त्या भावना, ते इमोशन्स खूप चांगले होते आणि आजही आहेत. त्यामुळं आपल्याला चांगले सोल्युशन्स मिळाले, सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्या हातात आलेल्या आहात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि ते सांगण्यासाठी मी आपल्या समोर आज आलोय.
मागच्या पिरियडला वेळोवेळी मी आपल्या समोर आलो आणि ज्या काही सिच्युएशन्स आहेत त्या आपल्या समोर मांडल्या मी आणि आजची जी काही गोष्ट आहे ती पण मी आपल्या समोर मांडत आहे. डॉक्युमेंटेशनचा पार्ट स्क्रुटनाइज जवळजवळ संपलेले, फायलिंग पाठवणं चालू आहे त्यांना, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. सँक्शन्स येत आहेत हातामध्ये, प्रिलिमिनरी अप्रुव्हल्स आपल्या समोर आलेले आहेत, फायनल सँक्शन्स आपल्या समोर येत आहेत. त्याच्यामुळं मी आज आपल्या समोर आलेलो आहे. कुठलीही घाई गडबड न करता. मला कळत आहे की फक्त आणि फक्त 10%च जी ज्ञानराधाची कस्टमर्स आहेत हीच पॅनिक होत आहेत. 90% कस्टमर बिलकुल पॅनिक होत नाहीत. आणि मी आजही सांगतो की आमची जी कस्टमर्स आहेत, जी ज्ञानराधाची आहे, ती खूप चांगली आहे. त्यांचा विश्वास ज्ञानराधावर आणि आमच्यावर खूप मोठा आहे. बोलणं हे सोपं असतं, करणं हे अवघड असतं. आपण करणारी माणसं आहोत आणि ते आम्ही करून दाखवलेलं आहे. कोण काय बोलतं याच्याकडे लक्ष न देता आपला फोकस आपल्या कामावर ठेवला पाहिजे आणि त्या कामाला आपण सक्सेस कसं आणता येईल याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. तर त्या पद्धतीनं गेल्या काही महिन्यापासून आम्ही त्याच्यावर फोकस ठेवला. अडचणी आल्या, खूप अडचणी आल्या, पण त्याच्यावर मात फक्त आपल्या शुभेच्छेच्या जोरावर त्याच्यावर मात करत आपण आलेलो आहोत. माझं आपल्याला विनंती आहे की प्रत्येकाची ज्या ठेवी आहेत त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीने टप्पे पाडून त्यांना सगळ्यांना पैसे परत केली जातील. ज्ञानराधा पूर्व पदावर चालू होईल, ही गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की आज आपण जिंकलेलो आहोत, ही गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. सँक्शन्स, त्याचे अप्रुव्हल्स, अग्रीमेंट ह्या सगळ्या गोष्टी एक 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 करत आपल्या हातामध्ये येत आहेत आणि तशा मी त्या डे बाय डे मध्ये आपल्या समोर मी पाठवणार आहे. म्हणजे ही गोष्ट एकदम सत्य आहे.
त्यामुळं मी आज आपल्यासमोर ज्या पद्धतीनं आलोय, जी माझी सगळी कामं झालेली आहेत, त्या बेसवर आपल्यासमोर आलेलो आहे. तर आपल्याला मिळून चालायचं इथून पुढे आणि चांगल्या पद्धतीनं चालायचे, कारण हे सर्व उभा करताना भावना चांगल्या होत्या आणि आजही आहेत. तर त्या भावनेनं आपण जो सहकार्य दिलेला आहे, ते सहकार्य चांगल्या भावनेने दिलेले आहे. तर इथून पुढेही आपल्याला त्याच चांगल्या भावनेनं चालायचं आहे. या निमित्ताने मी हे सांगू इच्छितो की सँक्शन्स आणि अग्रीमेंट्स आपल्यासमोर येऊन जातील. आज आपलं पूर्ण फायनलायझेशन झालेलं आहे. आपण निश्चिंत राहावं, बिलकुल पॅनिक न होता आपण जी आपली आजची गरज आहे ती आपण भागवत चालावं आणि लगेच काही दिवसात तुम्हाला त्याचं युटिलायझेशन ॲज पर अग्रीमेंटमध्ये जी जी डेट्स आपल्याला त्यांनी दिलेल्या आहेत, त्या डेट्सला चालू होतील आणि त्या डेट्स आपल्यापर्यंत येऊन जातील. त्याला परत मला तुम्हाला सांगायची सुद्धा गरज पडणार नाही, कारण ते सर्व गोष्टी आपल्या हातात येतील. सर्वांनी खूप सहकार्य केलं आपल्याला, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो. ही महत्वाची गोष्ट आहे. आपल्याला सर्व बाजूनी सर्वांनी खूप मदत केलेली आहे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि खूप प्रेम दिलेलं आहे, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आपल्याला परत एकदा आपली दिलगिरी व्यक्त करतो की आपल्याला जो मनस्ताप झाला त्याबद्दल आपली माफी मागतो. पण बिलकुल आपण व्यवस्थित पद्धतीनं चांगल्या भावनेनं चालावं आणि जसं आजपर्यंत आपण पेशन्स ठेवलेले आहेत तसेच पेशन्स ठेवून, तशीच विश्वासार्हता जपून आपण पुढं चालावं आणि पुढं आपल्याला मार्गक्रमण व्हायचंय आणि त्याच भावनेनं पुढं चालायचंय. आणि मी थांबतो आता. बाकीची माझी सगळी कामं, डॉक्युमेंटेशन, ह्या सगळ्या गोष्टी मला पटपट द्यायच्यात, म्हणजे मी मुक्त होतो ह्या सगळ्या फायलीतून, ह्या सगळ्या स्क्रुटनीतून आणि ह्या सगळ्या पूर्ण व्यापातून आणि परत आपल्याबरोबर पहिल्यासारखी मला लाईफ जगायची आहे, आपल्यापर्यंत यायचंय, तीच माझी खरी लाईफ आहे. तर thank you.